नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोर व्यक्ती आणि त्यांची टोपण नावे बघणार आहोत, जे की आपल्याला सरळ सेवे परीक्षेमध्ये येतात. यातून तुमचा 1 ते 2 प्रश्न हमखास सुटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे पण चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही PPT बघू शकता किती चांगली बनवलेली आहे. तर ह्या PPTसाठी तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा. ही PPT तुम्हाला नक्की आवडेल, कारण खूप मेहनत लागते ह्या PPTसाठी. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिले आपण साहित्य आणि भाषेच्या रिलेटेड बघूया कुठले कुठले व्यक्तिमत्व आहेत. पहिले मराठी साहित्याचे मानकरी केशवसुत. केशवसुत यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हटलं जातं. Father of modern Marathi poetry हे कोणाला म्हटलं जातं? केशवसुत यांना म्हटलं जातं. ठीक आहे. परत गो ग आगरकर म्हणजे गोपाळ गणेश आगरकर यांना महाराष्ट्रातील बुद्धिवादाचे जनक असं म्हटलं जातं, म्हणजेच father of rationalism in Maharashtra असं म्हटलं जातं. कोणाला? तर गोपाळ गणेश आगरकरांना. न ची केळकर. न ची केळकर यांना काय म्हटलं जातं? तर साहित्य सम्राट असं म्हटलं जातं, म्हणजे एम्पेरर ऑफ लिटरेचर असं त्यांना म्हटलं जातं. अजून एकदा फास्टमध्ये, केशवसुत आधुनिक मराठी कवितेचे जनक, गोपाळ गणेश आगरकर महाराष्ट्रातील बुद्धिवादाचे जनक, न ची केळकर साहित्य सम्राट. ठीक आहे, क्लिअर. Next slide. आता विष्णुशास्त्री चिपळूणकर. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी आणि निबंधमालाकार असं सुद्धा म्हटलं जातं. विष्णुशास्त्री चिपळूणकरांना मराठी भाषेचे शिवाजी आणि निबंधमालाकार असं दोन नाव आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे. परत दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं. ठीक आहे. मराठी भाषेचे शिवाजी कोण आहेत? विष्णुशास्त्री चिपळूणकर आहेत. आणि मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं तर दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत. आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी व्याकरणाचे महत्त्व अधोरेखित केलं होतं, म्हणून त्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं. ठीक आहे. परत बा सी मर्ढेकर यांना नवकवितेचे आद्य प्रवर्तक असं म्हटलं जातं, कारण की ह्यांनी मराठी कवितेत आधुनिकता आणली होती, म्हणून त्यांना नवकवितेचे आद्य प्रवर्तक असं म्हटलं जातं. ठीक आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर शिवाजी आणि निबंधमालाकार, तर्खडकर यांना पाणिनी म्हटलं जातं मराठी भाषेचे, आणि मर्ढेकर यांना नवकवितेचे आद्य प्रवर्तक. आता राष्ट्रनिर्माते दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह आणि भारताच्या निधर्मी राष्ट्रवादाचे जनक असं म्हटलं जातं. कोणाला? दादाभाई नौरोजी यांना. पंडित नेहरू. पंडित नेहरू यांना काय म्हटलं जातं? तर आधुनिक भारताचे शिल्पकार असं म्हटलं जातं. कोणाला? पंडित नेहरू यांना. आर्किटेक्चर ऑफ मॉडर्न इंडिया आणि Dadabhai Naoroji grand old man of India हे MPSCला पण PYQ विचारलेला आहे. ठीक आहे. ग्रँड ओल्ड मॅन कोणाला म्हटलं जातं? तर दादाभाई नौरोजी यांना. परत सरदार पटेल यांना काय म्हटलं जातं? तर भारताचे बिस्मार्क आणि लोहपुरुष असं दोन नाव आहे त्यांच्यासाठी, सरदार पटेल यांच्यासाठी. ठीक आहे. दादाभाई नौरोजी ओल्ड मॅन म्हणजेच पितामह आणि भारताच्या निधर्म राष्ट्रवादाचे जनक. पंडित नेहरू आधुनिक भारताचे शिल्पकार आणि सरदार पटेल बिस्मार्क आणि लोहपुरुष. ठीक आहे.
आता समाजसुधारक बघूया, सोशल रिफॉर्मर्स. सिंधुताई सपकाळ यांना काय म्हटलं जातं? अनाथांची माय म्हटलं जातं, म्हणजेच मदर ऑफ ऑर्फन्स. हजारो अनाथांना आधार देणाऱ्या महान समाजसेवक अशी त्यांची ओळख आहे. परत भाऊराव पाटील, भाऊराव पाटील यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कर्मवीर असं म्हटलं जातं. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षणाची गंगा घरोघरी पोचवली होती त्यांनी, त्यामुळे त्यांना काय म्हटलं जातं तर महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन. ठीक आहे. परत ठक्कर बाप्पा हे भिल्लांचे नेते होते, त्यामुळे त्यांना भिल्लांचे काय म्हटलं जातं? धर्मगुरू गुरु म्हटलं जातं. ठीक आहे. भिल्लांचे धर्मगुरू कोणाला? ठक्कर बाप्पा यांना म्हटलं जातं. सिंधुताई सपकाळ अनाथांची माय, भाऊराव पाटील बुकर टी वॉशिंग्टन आणि ठक्कर बाप्पा भिल्लांचे धर्मगुरू. आता जे मुंबईचे शिल्पकार आहेत त्यांची काय काय टोपण नाव आहे ते बघूया. नाना शंकरशेठ यांना काय म्हटलं जातं? तर मुंबईचे शिल्पकार म्हटलं जातं, कारण की त्यांनी रेल्वे, शिक्षण आणि प्रशासनाच्या पायाभरणीत मोलाचा वाटा होता त्यांचा, नाना शंकरशेठ यांचा. परत फिरोजशाह मेहता मुंबईचा सिंह आणि अनभिषिक्त राजा असं म्हटलं जातं. ठीक आहे. मुंबईचा सिंह आणि अनभिषिक्त राजा असं म्हटलं जातं. परत मुंबईचे ह्याच्यावरती MPSCवरती पण प्रश्न विचारलेला आहे. त्यावेळेस 1885च्या आधी कोणाला म्हटलं जात होतं हा होता. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर नाना शंकरशेठ यांना म्हटलं जाते, हे पण लक्षात ठेवा. अनभिषिक्त सम्राट यांना पण म्हटलं जाते, ह्यांना पण, पण हे 1885च्या कालावधीच्या आधी असा कालावधी दिला होता त्या PYQमध्ये. परत मुंबईचे त्रिमूर्ती फिरोजशाह मेहता, न्यायाधीश तेलंग म्हणजे KT Telang आणि बदरुद्दीन तय्यबजी या तिघांना मुंबईचे त्रिमूर्ती असं म्हटलं जातं. फिरोजशाह मेहता, न्यायाधीश तेलंग आणि बदरुद्दीन तय्यबजी. ठीक आहे. नाना शंकरशेठ यांना मुंबईचे शिल्पकार, फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह आणि अनभिषिक्त राजा. आणि मुंबईचे त्रिमूर्ती कोण आहेत? फिरोजशाह मेहता, न्यायाधीश तेलंग आणि बदरुद्दीन तय्यबजी. आता संस्थापक आणि प्रशासक आहेत काही, त्यांची टोपण नावे काय आहेत बघूया. आता जॉब चर्नाक यांना काय म्हटलं जातं तर कलकत्ता शहराचा संस्थापक म्हटलं जातं. जॉब चर्नाक ह्याच्यावरती म्हणजे TCSने याच्यावरती एक प्रश्न विचारलेला आहे ऑलरेडीच. ठीक आहे. परत फ्रान्सिस डे यांना मद्रास शहराचा संस्थापक असं म्हटलं जातं. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांना नागरी सेवेचा जनक असं म्हटलं जातं. आणि लॉर्ड डलहौसी यांना आधुनिक भारताचा निर्माता म्हटलं जातं, कारण की ह्यांनी खूप काही गोष्टी केल्या होत्या त्यांच्या कालावधी. त्यांचा कालावधी कधी? 1848 ते 1856 यांच्या वेळेस रेल्वे युग आलं होतं, परत सार्वजनिक बांधकाम, परत कापडगिरणी, खूप साऱ्या गोष्टी झाल्या होत्या, त्यामुळे यांना आधुनिक भारताचा निर्माता असं म्हटलं जातं. परत लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता शौर्य आणि पराक्रम यांच्या रिलेटेड जे असलेले थोर व्यक्ती आहेत त्यांचे टोपण नावे बघूया. तर लाला लजपतराय यांना पंजाबचा सिंह असं म्हटलं जातं, म्हणजे लायन ऑफ पंजाब. टिपू सुलतान यांना म्हैसूरचा वाघ म्हणजे टायगर ऑफ म्हैसूर असं म्हटलं जातं. आणि तंगतुरी प्रकाशम यांना आंध्र केसरी म्हणजे लायन ऑफ आंध्रा, आंध्र प्रदेशचे केसरी असं तंगंतुरी प्रकाशम यांना म्हटलं जातं आंध्र केसरी. ठीक आहे.
आता अध्यात्म आणि नेतृत्वाच्या रिलेटेड म्हणजे स्पिरिच्युअलिटी आणि लिडरशिपच्या रिलेटेड असलेले त्यांच्याबद्दल बघूया. स्वामी विवेकानंद यांना भारताचे आध्यात्मिक राष्ट्रपिता असं म्हटलं जातं. परत खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी असं म्हटलं जातं. ठीक आहे, सरहद्द गांधी असं म्हटलं जातं. आणि अजून एक आहेत ज्यांना वराडचे गांधी असं म्हटलं जातं. ठीक आहे, ते आहेत माधव श्रीहरी आणे. ठीक आहे, आणे यांना काय म्हटलं जातं तर वराडचे गांधी असं म्हटलं जातं. हे लक्षात ठेवा, याच्यात ॲड केलं नाही. अजून खूप जे आहेत ते ज्यांची नावं ॲड केली नाही ते तुम्हाला सांगणारच आहे मी. ठीक आहे, माधव श्रीहरी यांना काय म्हटलं जातं तर वराडचे गांधी असं म्हटलं जातं. परत जयप्रकाश नारायण यांना लोकनायक असं म्हटलं जातं. ठीक आहे, जयप्रकाश नारायण लोकनायक. ठीक आहे, एवढी होती महत्त्वाची. आज अजून काही आहेत ते तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे, आता गवा जोशी म्हणजे गणेश वासुदेव जोशी यांना माहीत आहे तुम्हाला काय म्हटलं जातं, यांना सार्वजनिक काका म्हटलं जातं. कारण की यांनी काय केलं होतं तर सार्वजनिक सभेची स्थापना केली होती कधी, 1870ला. ठीक आहे, हे झाले गवा जोशी. परत बॅरिस्टर जिन्ना आहेत, बॅरिस्टर जिन्ना त्यांना काय म्हटलं जातं तर कायदे आझम म्हटलं जातं, कायदे आझम. ठीक आहे, आणि मग काय सांगितलं तुम्हाला माधव श्री आणि यांना काय म्हटलं जातं, वराडचे गांधी असं म्हटलं जातं. परत जे रपू परांजपे आहेत, परांजपे यांना काय म्हटलं जातं, रँगलर, यांना रँगलर म्हटलं जातं. परत रघुनाथ धोंडो केशव कर्वे यांना काय म्हटलं जातं तर कुटुंब नियोजनाचे प्रथम पुरस्कर्ते. ठीक आहे, पुरस्कर्ते कशाचे तर कुटुंब नियोजनाचे, कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते. आता महत्त्वाचे लोकमान्य टिळक यांना काय म्हटलं जातं तर तेल्या तांबोळ्याचे पुढारी. आणि भारतीय असंतोषाचे जनक अशी पण टीका केली होती कोणी तर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी केली होती. त्याच्याबद्दल खटलाही त्यांनी खटला लढण्यासाठी ते पण तिकडे इंग्लंडला गेले होते. ठीक आहे, लोकमान्य टिळक झाले. परत सूर्यसेन यांना मास्टरदा म्हटलं जातं. ठीक आहे, आणि ह ना आपटे यांना आधुनिक मराठी कादंबरीचे जनक असं म्हटलं जातं.
हे लक्षात ठेवा. ठीक आहे. लोकमान्य टिळक यांना हे जरा महत्त्वाचं आहे, ध्यानात ठेवा. तेला तांबोळाचे पुढारी, सूर्यसेन यांना मास्टरदा आणि हना आपटे यांना आधुनिक मराठी कादंबरीचे जनक म्हटलं जातं. ठीक आहे. हे जे राहिले होते तेही तुम्हाला सांगून टाकले. आता तुम्हाला अभ्यासात सातत्य ठेवायचं, त्यामुळे लक्षात ठेवा, अभ्यासाला जोर लावा. ठीक आहे. तसेच तुमच्यासोबत यशोदा अकॅडमी नेहमी तुमच्यासोबत सदैव असणार आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ठीक आहे. आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्याची जी PDF असेल मी ते टेलिग्रामवर तुम्हाला देईल, त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याची जी लिंक असेल ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटेल. आणि ह्याच्यावरती काही तुमचे डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.